आज दिनांक 8/9/2025 रोजी आपण दाताळा या गावात इथे आलो आहे. आपला जो उपक्रम चालू आहे का माझा राजकीय प्रवास, आणि माझा राजकीय प्रवास सांगते वेळी मला आवर्जून दाताळा या गावासाठी सांगावं असं वाटते, कारण मला 1997ची निवडणूक जेव्हा लढवली होती तेव्हा मी या गावात आलो होतो आणि या गावाचं आपल्या प्रती असणारं प्रेम सर्व लोकांनी एक मुखाने जी आपली पसंती केली होती त्या धनराज मामा, बहुतेक लोक मला या भागातले मामा म्हणतात, म्हणून म्हणतो का मामा तुमच्या सीटसाठी आम्ही सर्व आरटी पार्टी सोडून सगळे एक मतदान तुम्हाला करू, बाकी मग आम्ही पार्टीच्या हिशोबानं मतदान करू. पण योगायोगानं त्यावेळेस या ठिकाणी बहिष्कार टाकण्यात आला होता आणि मतदान झालं नव्हतं. पण त्या गावाच्या प्रती असणारं प्रेम आपल्या मनातून कधीच तुटलं नाही. आजही मी कोणताही बाहेरून नेता न आणता फक्त मी राहून मारला, इतके लोक छोट्याशा गावात इतके लोक जमण्याचं कारण हे आहे आपुलकी आणि आपुलकीचं प्रेम. आणि मग या गावात आपण महत्वाची कामं करते वेळी हे गाव टँकर विलेज होतं. इथं मी जेव्हा निवडून आलो त्यावेळेस टँकर आणायला लागत होते, टँकर गाडीत विहिरीत टाकायला लागत होते, कोरडे साहेबाच्या विहिरीत टँकर टाकत होतो. आणि ही बाब लक्षात धरून आपण 9 PH योजनेअंतर्गत, म्हणजे मी जिल्हा परिषद सदस्य झाल्यावर 9 PH योजनेअंतर्गत या ठिकाणी विहिरीचं बांधकाम, विहिरी खोदकाम, बांधकाम आणि टाकीचं बांधकाम करून या ठिकाणी आपण पाणी पुरवण्याचं काम केलं. या ठिकाणी ग्रामीण भागातला विषय असल्यामुळं शाळेची कुठंतरी म्हणजे शाळा व्यवस्थित असावं मला वाटते, म्हणून शाळेचं सुद्धा बांधकाम केलं. मला वाटते या लोकांना आठवण आहे का, मला तरी आठवण कमी आहे. जेव्हा मी आलो होतो बऱ्याचशा लोकांनी या ठिकाणी मला वाटते त्या मंदिराच्या बाजूने खोलीची मागणी केली होती आणि एक ह्या इथं पंक्ती बसते पट्ट्याची मागणी केली होती. मी असो वा नसो, मी आल्यावर ढोण्यानं सुद्धा आपण पैसे देऊन मात्र आपण ते काम पूर्ण केलं, यात कुठेही संशय नाही. आणि मग या राजकीय प्रवासात आपण बोलण्यापेक्षा त्याच गावातली मनं जाणून घेण्याचं, त्याच गावाच्या लोकांचं मनोगत ऐकून घेण्यासाठी या ठिकाणी आपण, कारण दूध का दूध न पाणी का पाणी विरोधाला असं होऊ नये आणि या ठिकाणी आपण इथे आलेलो आहोत. आपण
नमस्कार, मी गणेश सुधाकर हागे, ग्रामपंचायत वडगाव गुजर, दाताळा या गावातील ग्रामपंचायत सदस्य.
ग्रामपंचायत सदस्य.
जिल्हा परिषदमधून आपल्या गावाला खूप काही मिळालं आहे. सर्वात प्रथम मला ज्यावेळेस समजत नव्हतं त्यावेळेपासूनच आमचे धनराजजी पाटील राजकारण करत आहे. आता काही जे महानजरेच्या समोर जे कामं झालेले आहे त्या कामावर मी बोलू शकतो. त्याच्या आधी काय झालं हे मला माहीत नाही, पण त्या काळात जिल्हा परिषद शाळेची अवस्था खराब होती.
नाही, मग टाकी
जिल्हा परिषद शाळा धनराज पाटलांनी आपल्या जिल्हा परिषद सहाय्यातून आपल्याला करून दिली. तसेच काही समस्या होत्या, रस्ता नव्हता, रस्ता करून दिला. मी आता काही दिवसाच्या पहिले साहेब बाबाजीकडे गेलो होतो की वडगाव ते आपला सुकडी ते दाताळा या रोडासाठी काही प्रयत्न करावा लागेल. तर बाबाजींनी शब्द दिला की आपण जिल्हा परिषद लागतपर्यंत आपण रोड पूर्ण करू आणि होईल अशी मी या शाश्वतीने धनराजी आष्टनकरकडे गेलो होतो. साहेबांनी आम्ही धनराज आष्टनकरांनी आम्हाला तिथं आमदार साहेबापाशी उभं केलं होतं. मी बोललो की बाबाजी म्हणत होते की करून देतो असा शब्द दिला आहे आणि तो शब्द पूर्ण करेल एवढीच मी इच्छा करतो आणि एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
शाबास, चांगलं बोलतोय.
दाताळा. तुमच्या गावामध्ये काकाजीच्या प्रयत्नातून कोणकोणते कामं झाले?
माझ्या अंदाजानं या दाताळ्यामध्ये जेवढे धनराज मामानं कामं केले तेवढे इतर आमदारांनी नाही केले. पडलं का? या दाताळ्यामध्ये प्यायच्या पाण्याची सोय नव्हती. उन्हाळभर आम्हाला रणोबनी फिरायला लागे हा. पण धनराज मामा हे झाले जिल्हा परिषदचे सदस्य हा, तेव्हापासून या दाताऱ्याला रोड बी झाले, पाणी झालं, टाकी झाली, शाळा झाली, अंगणवाडी झाली, देवळाचं बांधकाम केलं. भरपूर काही एका आमदारानं नाही आणि खासदारानं नाही केलं, एवढं काम केलं.
आम्ही सोबत आहोत.
म्हणजे त्यांच्याकडे जेव्हा अधिकार आला त्या काळात त्यांनी
हो, खूप काही कामं केले या दाताळ्यासाठी. बाकी गुमगावचं नाही आपल्याला माहीत, पण या दाताळ्यासाठी खूप काही कामं केले.
जरी गुमगावचे राहत असतील तरी आजूबाजूच्या सगळ्या खेड्यापाड्या सगळ्या गावामध्ये त्यांनी भरभरून केलं आहे.
काम केलं. हो.
त्यांच्या कार्यकाळामध्ये केलेल्या कामाची ग्वाही तुम्ही आज इथं देतात.
हो.
नमस्कार.
नमस्कार, मी धनराज विठोबाजी आष्टनकर, मुक्काम गुमगाव, माजी जिल्हा परिषद सदस्य, नागपूर. आज दिनांक 8/9/2025 रोजी आपण वडगाव या गावात आलेलो आहोत आणि आपलं इथे येण्याचं मुख्य कारण असं आहे का किमान 1997 पासून आपण या राजकारणात सक्रियरित्या काम करत आहोत आणि म्हणून एक माझ्या मनात कल्पना आली का माझा राजकीय प्रवास किती मोठा झाला याचं एक पुस्तिका आपण तयार करून राहिलो आणि मग त्या ठिकाणी पुस्तिकेत आपण सर्व माहिती देणार. पण काही लोक जर अपवाद घालत असले तर लिहिणं आहे बा, आणि म्हणून हाच सूर्य हाच जैनरथ, म्हणजे त्या त्या गावात जाऊन ज्या ज्या गावात जाऊन आपण कामं केले, किमान आपण 10 कामं केले असेल, किमान 5 तरी कामं ठळक असे मोठे दाखवून त्या गावातल्या लोकांची साक्ष एक प्रकारची, त्या गावातल्या लोकांची सहमती एक प्रकारची मिळवून देण्यासाठी या ठिकाणी आलो आहे. मला आवर्जून आठवते मी जिल्हा परिषद सदस्य म्हणून निवडून आलो. सभापतीच्या वेळेस थोडेसे भांडणं झाले. आपल्या हातून शिक्षण सभापती पद माननीय घोडमारे साहेबांनी हिसकावून घेतलं आणि त्यावेळेस अटीतटी अटी आणि शर्ती मी टाकल्या होत्या का ठीक आहे घोडमारे साहेब, तुम्ही मोठेपणा जरी मला कोणत्याही बहाण्यानं माझ्या हातून पद हिसकावून घेत आहात तरी पण माझी एक इच्छा आहे का तुम्ही सभापती जरी असले तर 10 कामं तुमचे होऊन त्याच्यात 6 कामं तरी धनराज आष्टनकरचे आले पाहिजे. 10 बदल्या तुम्ही कराल तर 6 बदल्या तरी धनराज आष्टनकरचे आल्या पाहिजे. आणि ही प्रामाणिकपणे माननीय घोडमारे साहेबांनी ही बाजू किमान 5 वर्ष सांभाळली, म्हणजे आमदार होईपर्यंत. लवकरच ते आमदारही झाले. आणि त्यात वडगावात एक महत्वाचा मुद्दा जो होता तो महत्वाचा मुद्दा आणि म्हणजे मुलांच्या शिक्षणाचा होता. आपण जुनी शाळा जुनी झाली होती, खूप जुनी झाली होती. आपण ती पूर्ण इमारत पाडली, पूर्ण इमारत पाडून नव्यानं जे 2 मजली इमारत बांधून दिली, त्यात आज इतके विद्यार्थी शिकत आहेत, हे आपल्या खऱ्या प्रयत्नाचं यश आहे. आपण त्याच्यावर थांबलो नाही, आपण त्याच्यावर अनेक ठिकाणी रोड टाकले, आपण त्या अनेक ठिकाणी पांढऱ्या रस्त्याचे कामं केले. पण आपण त्याहीपेक्षा महत्वाचं असं आहे की या ठिकाणी तत्कालीन सरपंच माननीय पंढरी भाऊ कापसे होते आणि म्हणून दाताळ्यात पाणी टंचाईचा विषय होता. आणि पाणी टंचाई दाताळ्यात जोपर्यंत मी विहीर खोदत नाही पंढरी भाऊ तू थोडस असं काम कर, कारण पंढरीराव ही सरपंच धनराज आष्टनकरच्या आशीर्वादानं झाले होते. कारण राष्ट्रवादीची पूर्ण बॉडी असल्यावर माझ्या हाती जितके मतं होते ते पंढरी भाऊकडे आणून दिले आणि पंढरी भाऊन सरपंच झाल्यावर माझी विनंती स्वीकारली आणि या ठिकाणून पंढरी भाऊच्या माध्यमातून या ठिकाणी दाताळ्यापर्यंत पाणी सुद्धा पुरवण्यात गेलं. पण असे विविध प्रकारचे काम आपण केले. आपण हिंदू धर्माची संस्कृती म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांप्रती सगळ्याच्या मनात प्रेम आहे. एक दिवस माझी निवडणूक होती, माझ्या निवडणुकीच्या अगोदर माझ्याकडे काही लोक आले, अमित नाव आहे त्या पोराचं की अमित बिमित आले आणि त्यांनी सांगितलं, काकाजी आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसवायचा आहे, तर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसवण्यासाठी आम्हाला आर्थिक मदत करा, आम्ही काही टाकतो तुम्ही काही टाकतो. मला अजूनही आठवण आहे, अर्धे पैसे त्यांनी टाकले, अर्धे पैसे आपण स्वतः टाकले आणि शिवाजी महाराजांचा पुतळा आणला, पण त्याच्या सौंदर्यीकरणासाठी सुद्धा आपण अथक प्रयत्न केले आणि माननीय आमदार समीरजी मेघे यांच्या प्रयत्न यांच्या निधीतून ते जे पुतळ्याचं सौंदर्यीकरण आहे ते सौंदर्यीकरण सुद्धा आपण करून दिलं. मला वाटते मी बोलण्यापेक्षा या सर्व विषयावर या गावचेच लोक पुरावे देतील का हे काम केलं किंवा नाही केलं, कारण सत्य ते लोकांच्या निदर्शनात आली पाहिजे. जेव्हा एवढ्याने एखादी कंप्लेंट करतो लोकांनीच सांगितलं पाहिजे बोलू नको, हे काम त्या माणसाचं आहे. अशा प्रकारचं काम आपण या ठिकाणी आपल्या राजकीय कारकिर्दीत केलं.
मी जन्मानंतर जेव्हा राजकारणात सक्रिय झालो 2005-6 नंतर थोडं जेव्हा कळायला लागलं तेव्हा पण धनराभाऊचं नाव ऐकत आहोत. आणि याविषयी जे धनराभाऊने सांगितलं का शाळेविषयी जे त्यांनी काम केलं हे खरंच कौतुकास्पद आहे. जे धनराज भाऊनी शाळेची जे समस्या दूर केली, इथल्या आमच्या गावच्या मुलांना गुमगावला जावं लागत होतं.
आणि गुमगावला जावं लागत असताना रोडची समस्या होती. रोडची समस्या ही धनराज भाऊच्या माध्यमातून सॉल्व्ह झाली. शाळा तर पहिले सर्व करून दिली होती त्यांनी. आणि जे शिवाजी महाराजच्या पुतळ्याचा जो विषय घेतला धनराज भाऊनी, त्या धनराज भाऊनी मला फोन केला, त्याचा अक्षय ठराव पाहिजे बा, का मी तेव्हा सरपंच होतो भाऊ.
हो.
आणि कुठलाही विचार न करता धनराज भाऊ म्हटलं तुम्ही जसा मला ठराव लिहून देतो, आणि
भाषण चालू आहे. हा,
मी तो ठराव दिला आणि नंतर काम झालं.
बोले महाभाषण करायचं आहे.
आदरणीय धनराज भाऊ,
आपण
तुमच्याविषयी एवढंच बोलायचं आहे का तुम्ही होता होता राहिले त्याला नशीबवान मानतो की मला याच्यासारखा नेता भेटला. खूप कमी लोक राहते का ज्याला नेता भेटत नाही, पण मी त्याच्यामध्ये अपवाद आहे. मला आदरणीय धनराज भाऊ सारखे नेता भेटले, मी स्वतःला भाग्यशाली समजतो. आणि पुढील वाटचालीसाठी धनराज भाऊ तुम्हाला शुभेच्छा देतो. तुमचं आरोग्य स्वस्थ राहो, तुमचे जे काही इच्छा आहे त्या परिपूर्ण हो अशी आई भवानी चरणी प्रार्थना करतो आणि माझ्या शब्दाला विराम देतो.
हा.
वडगाव गावातील प्रमुख मुद्दा जो आपण आता सांगितला ते म्हणजे या गावातली शाळा बांधकाम. आणि मला वाटते 8 वर्ग इथे आहे आणि 8 वर्गात असणारे संपूर्ण विद्यार्थी आपण शाळा बांधकाम केल्यामुळं, ही शाळा ती आपण शाळा बांधकाम केल्यामुळं त्या विद्यार्थ्यांना कुठेही न जाता गावात शिक्षण मिळण्याची एक विनामूल्य सोय झालेली आहे. ही ती शाळा आहे. 2 मजली शाळा बांधकाम आहे. पूर्ण जीर्ण झालेली शाळा काढून पूर्ण नव्याने एकसाथ बांधकाम केलेलं होतं.
सर्वांना हे बांधकाम यांनी केल्याची कबुली देता येईल का?
बिलकुल बिलकुल.
धन्यवाद.